हे आहे गोल्डन सीताफळ आणि ही सीताफळाची बाग आहे. आपण परत आहोत संदीप भाऊ यांच्या शेतात. संदीप भाऊ धारणकर यांनी ही फळबाग फुलवलेली आहे. मी जसं म्हटलं की तरुण शेतकरी आहेत, प्रयोगशील शेतकरी आहेत आणि खूप विविध प्रयोग इथे करतायत. त्याच्यातलाच आणखीन एक यशस्वी प्रयोग हा गोल्डन सीताफळाचा. संदीप भाऊ इंजिनियर आहात,
हो.
पण तरी सुद्धा मातीकडे परत यावंसं का वाटलं?
मातीकडे यावं असं वाटलं. पहिल्यापासूनच हे होतंच, अटॅचमेंट होती शेतीबरोबर.
हा,
दहावीपर्यंत सिन्नरला शिक्षण झाल्यानंतर शेतामध्ये काय चालतं काय नाही हे पूर्ण जाण होती आणि वडिलांची धावपळ वगैरे हे बघता इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यावर आम्ही शेतीमध्ये द्राक्ष बाग होता, त्याच्यानंतर डाळिंब होते, त्याच्यानंतर मग सीताफळ गोल्डनकडे वळालो.
बघितलेलं होतं.
अजून पण
पण मग द्राक्षबाग होता तर तो का काढलात तुम्ही?
द्राक्षबाग 2011 10 ते 11 मध्ये दुष्काळ, फार दुष्काळ पडला.
हम्म.
दुष्काळामध्ये द्राक्षबाग पूर्ण वाळून गेले, ओलांडे वगैरे.
हम्म.
तर त्याच्यामध्ये पूर्ण बाग काढावा लागला तो.
हम्म.
काढायचं का ठरलं तर मग काय करायचं पुढं?
हम्म.
द्राक्षबाग पूर्ण काढल्यानंतर मग डाळिंब लावलं या क्षेत्रामध्ये.
हम्म.
जवळपास 8 ते 9 वर्ष डाळिंब काढलं.
हम्म.
डाळिंब काढल्यानंतर डाळिंबाला तेले आला. तेले आल्यानंतर डाळिंब पण पूर्ण उपसून घेतलं, ते पूर्ण काढून टाकलं आणि त्याच्यानंतर गोल्डन सीताफळ लावलं.
हो, काढून टाकायला लागलं. बर, हे आता किती वर्षाचं झाड आहे?
हे 3.5 वर्षाचं झाड आहे.
बर, आता तुम्ही आणि तुमचे छोटे बंधू नितीन हे दोघ जण तुम्ही ही सगळी शेती बघताय.
हो, नितीन. हो, शेती बघतो.
तर ही शेती बघताना आता तुम्ही वेगवेगळं प्लॉटिंग केलंय, कुठे टरबूज लावलंय, कुठे मासे आहेत, कुठे डाळिंब आहेत, तिकडे कुठे घास दिसलाय आम्हाला, असं थोडं प्लॉटिंग केलंय. हे किती झाडं तुम्ही लावली आहेत, किती एकरात लावले?
हे आम्ही आता 16 एकरामध्ये लावले गोल्डन सीताफळ आणि त्याच्या जवळपास प्लांटेशन झाले 4200 प्लांटेशन बसवलेले.
हम्म. बर, आणि एका झाडाला किती फळं येतात?
हां, सुरुवातीला मॅडम याचं एक 8 ते 9 किलोपर्यंत फळ येतं पहिल्या, आणि त्याच्यानंतर मग आता झाड जसं जसं मोठं होईल तसं तसं छाटणी वगैरे करून झाडाला आकार देऊन त्याचे आपण फळधारणा वाढू शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
आता एक 20 ते 25 ची अपेक्षा आहे पुढच्या वर्षी आपल्याला एका झाडापासून.
यायची छाटणी कधी करता तुम्ही? म्हणजे का छाटणी करतात म्हणजे?
छाटणीसाठी आता मागच्या वर्षी इथून छाटणी झाली होती या याच्यातून.
हा, या.
आता साधारण 5-1 फुटापर्यंत 2 काड्या धरल्या जातील, इथून दोन्ही बाजूनी छाटण्या होतील.
हम्म. छाटणी होती.
हो, साधारण एप्रिलमध्ये त्याची छाटणी होईल.
आणि तुम्ही म्हणालात की याला शेप द्यायला लागतो, तो का गरजेचा?
हो, शेप देण्यास आता जास्त फांदी जर वाढ झाली तर आतमध्ये ऊन जात नाही.
हं. जाणार नाही. हां.
हां, तर ऊन न गेल्यामुळं फळधारणा होत नाही.
हं.
तर मग बाजूनी पूर्ण झाड छाटून करायचं.
मोकळं ठेवायला लागेल.
हां, तर जेणेकरून फळधारणा चांगली झाली पाहिजे, ऊन मिळालं पाहिजे.
ऊन मिळालं पाहिजे तिथपर्यंत. आणि याला बाकी खत वगैरे काय द्यायला लागतं?
याला आता सुरुवातीला शेणखत आणि त्याच्यानंतर आम्ही गांडूळ खत, शेणखत आणि त्याच्यानंतर थोडे पोटॅशयुक्त खतं वगैरे देतो.
हं. तेवढी पुरतात.
हो, तेवढे पुरतात.
आणि आता हे एक झाड किती वर्ष फळ देऊ शकेल?
हे जर चांगलं संगोपन जर केलं तर 20 ते 25 वर्षापर्यंत तुम्हाला हो, एक झाड चांगले फळ देतो.
एक झाड चांगलं फळ देतो.
हो.
आणि याला आता तुम्ही जसं म्हणताय की खूप काळजी घ्यायला लागते, रोगरायांपासून काळजी घ्यायला लागते.
हो, हो.
तर रोजची निगा असते झाडांची, रोज येऊन बघायचं झाड कसं आहे, काय आहे?
नाही, आता कसं आहे, आता याची हार्वेस्टिंग साधारण 15 दिवसापूर्वी झाली.
हं.
झाड पूर्ण मोकळं झालेलं आहे. आता याचं खत भरून झालं का त्याला रेस्ट पिरियडमध्ये सोडायचं.
बर.
3 महिन्यापर्यंत याला काहीच हातच लावायचा नाही झाडांना, फक्त जेणेकरून स्प्रे वगैरे किंवा काही असेल कीटकनाशक एवढेच मारायचं.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर झाड जेव्हा पाऊस पडतो, पहिल्या पावसाच्या वेळेस आपण हे बार धरायचा वेळ येते, त्यावेळेस आपण त्याचं काम चालू करतो झाडाचं.
हं. हं. बर.
तर मग खाली परत शेणखत भरणे, बेसल डोस टाकणे, मायक्रोन्युट्रंट टाकणे, परत झाडाला पेस्टिंग करणे आणि बाकी मग स्प्रे वगैरे ते कंटिन्यू.
हं. बर.
एक
आणि किती डिस्टन्समध्ये असतात ही झाडं?
हे अंतर साधारण 15 बाय 10 वर लागवड केलेली आहे आपण.
बर. आणि ड्रिप इरिगेशननी सगळं पाणी?
हो, पूर्ण पूर्ण ड्रिप इरिगेशन केलेली, पूर्ण ड्रिप इरिगेशननी केलेली.
म्हणजे तुमची सगळी शेती ही ड्रिपवर दिसते. या भागात जिथं पाण्याचा थोडा दुष्काळ आहे, कमी पाणी आहे, त्या ठिकाणी ड्रिपचा हा उत्तम पर्याय इथल्या शेतकऱ्यांनी अवलंबलेला दिसतो. मग ते टरबूज असो किंवा सीताफळ असो किंवा डाळिंब असो, हे सगळं इथे ड्रिप इरिगेशननी होताना आपल्याला दिसतंय. यांच्यासारखे तरुण जेव्हा शेतीत उतरतायत, सुशिक्षित तरुण आहेत, इतर यांना अपॉर्च्युनिटीज मिळू शकल्या असत्या, पण तरीसुद्धा एक कॉन्शियस डिसिजन घेऊन हे जेव्हा शेतात उतरतात तेव्हा शेतीचं एवढं सगळं बहरलेलं चित्र आपल्याला दिसू शकतं. निश्चितच शाश्वत शेतीकडे जाणारं हे या तरुण शेतकऱ्यांचं पाऊल. संदीप भाऊ, तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या या शेतीच्या प्रयोगाला Deshdootकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.